पंधरा वीस दिवस झाले चर्चा चालू आहे मनोमिलनाच्या संदर्भामध्ये.
हे कारखाना महत्वाचा आहे का हा प्रश्न?
नाही, ते झालं की संपला विषय आता.
ते झालं. दुसरा प्रश्न आहे, तालुक्यामध्ये चर्चा आहे मनोमिलनाची.
नाही, संचालक
मनोमिलन दोन मनांचं होतं, दुसऱ्या मनाला आधी विचारा. त्यांचं आणि माझं मनोमिलन व्हायला
एकतर्फी प्रेम नको.
एकतर्फी नको. आणि अरविंदभाईंनी जबाबदारी घ्यावी, त्यांनी आम्हाला उपदेश केला आहे त्यांच्या एक पंच्याहत्तरीवर. अरविंदभाईंनी करून द्यावं मनोमिलन, आमचं कुठं काय होणार.
मी मनोमिलन करा म्हणलंच नाही, मी भांडा म्हणलं.
ते काय म्हटले, विकासाच्या कामात मध्ये येऊ नका, आम्ही येतोय उलट. उलट आम्ही केलेल्या कामात यांचं काय काय झालं ते बोलीन मी, ते इलेक्शन लागून दे. तर मनोमिलन हा प्रश्न एकट्याचा नसून एकतर्फी प्रेमातनं होत नाही. विकासाचं राजकारण करायचं असलं तर मनोमिलन होईल. सत्तेचं राजकारण करायला पाहिजे तर विचार करण्यात येईल. वरिष्ठांनी सांगितलं तर होईल, नाही तर होणार नाही. शेवटी चालायचं ते चालेल, व्हायचं ते होईल. निर्णय कोणाच्या हातात आहे? लोकांच्या. लोक ठरवतील.